शून्य टक्के तुमचं आयकर. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणताल चौदा नाही भरल्या, एकूण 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 जे दोन तीन ठिकाणी आहे तर तो आशय. तर हे सगळं सांगितलेलं निरर्थक आहे. फक्त तुम्ही आता जे तुम्हाला वाटतंय की गर्दी गोळा केली ह्याच्यातून तुम्हाला वैयक्तिक काय इप्सित साध्य होऊ शकतं असं ज्यांना वाटत असेल त्यांनी होय लिहायचंय. इतर बाकी कुठलेही निकष त्यांना लागू होणार नाही. त्यांच्या समर्थनाच्या किंवा संमतीच्या किंवा विरोधाच्या बातम्या, आता ज्यांचा विरोध आहे त्यांचं देखील इथं आशय महत्त्वाचा आहे की जर का राज्यघटनेद्वारे अधिग्रहण प्रक्रिया सुरूच राहिली आणि जर का तुम्हाला वाटत असेल की बाबा विरोधामुळे आता मार्गिका शंभर टक्के आम्ही रद्दच करणार आहोत, तर ज्यावेळेस मूल्यांकन होईल आणि त्याच्यामध्ये कार्यालयीन कारवाईचे दोन मुद्दे पकडून त्या सोळा घटकांवरती जर का तिथं तुमचं काय म्हणतात त्याला अवॉर्ड जर जो सक्षम अधिकारी आहे त्यांनी जर घोषित केलं तर त्यावेळेस सार्वजनिक समर्थन देणारे, सार्वजनिक विरोध करणारे किंवा सार्वजनिक संमती देणारे फायद्यात असतील का तोट्यात असतील? माझं मत शंभर टक्के आहे की तुम्ही शंभर टक्के तोट्यात असणार. कारण का सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आपण पाहतो की पार तर पार, आता मागचं जर एक उदाहरण म्हटलं तर दोन परीक्षाचे तारखा सारख्या आल्यामुळं जे काही भावी परीक्षार्थी त्यांनी आंदोलन केलं आणि त्यांनी समजा त्याच्यावरती तोडगा काढला आणि परीक्षेच्या तारखा वेळापत्रक बदलून घेण्यात आलं. पार तर पार तुमच्या इच्छेप्रमाणे तुमच्या पदरात पडू शकतं, पण याचा अर्थ असा होत नाही की तुम्हाला त्या परीक्षेला सामोरं जावं लागणार नाही. तर मूल्यांकनामध्ये तुम्ही म्हणताल की सोळा प्रश्नातले दुसरे दोन कचेरीतले आहेत, तर मूळ एकूण टोटल तीन जागेवरती एक दोन म्हणजे आठवा आणि अकरावा आणि चौदावा मुद्दा जो आहे एकूण ताळमेळाचा आहे गोळाबेरीजीचा. तर चौदा मुद्द्यातले तीन मुद्दे तर इतर घटकांची गोळाबेरीज आहे, तर अकरा मुद्दे त्याच्यापैकी बाजार मूल्य, गुणांक, फळ, वन, बांधकाम, विहीर, साळीपण, बोर, परत शंभर टक्के दिलासा, बारा टक्के त्याच्यावरती व्याज, नजराणा आणि शून्य टक्के आयकर. आता ह्याच्यात आणखीन एक ॲड झालं, सात नंबरचा पण मुद्दा, तीन चार पाच सहाची गोळाबेरीज आहे. म्हणजे एकूण चौदा मुद्द्यातले तर चार तर गोळाबेरीजेच आहेत, दहा मुद्दे म्हणजे एक बाजार, दोन गुणांक, तीन फळबागा, चार वन झाडं, पाच बांधकाम, सहा विहीर सायपन बोरवेल, सात शंभर टक्के दिलासा, आठ नंबर बारा टक्के दर साल दर शेकडा व्याज, नऊ नजराणा आणि दहा शून्य टक्के आयकर. जर तुम्हाला वाटत असेल की बाबा समर्थन बँड लावून दिलं, विरोध महाळ जेवण घालून केला, संमती स्वाक्षरीनी दिली, तर तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवरती आले, लक्षात आलं का? तर तुम्ही जगाला धोका देऊ शकत नाही, तुम्ही फक्त स्वतःला धोका देताय. लक्षात आलं का? आणखीन एकदा सांगतो, जे सांगितलेलं आहे तुम्हाला संमतीचे ठराव हे सामूहिक द्यायचे, सशर्त असो अगर बिनशर्त असो, पण तुम्हाला तुमची पूर्ण वकिलाला विचारून किंवा तिथल्या सक्षम अधिकाऱ्याला विचारून जी काही प्रोसिजर आहे त्याला म्हणजे म्हण म्हणू शकतो आपण प्रतिज्ञापत्र किंवा ॲफिडेविट करून द्यावं लागणार तुम्हाला. त्यावेळेस तुम्ही पाचपट रकमेसाठी तुम्ही तिथं पात्र असाल. आणि एक लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, चौपट, पाचपट आणि रेडी रेकनर. हे जर तुम्ही वैयक्तिक जर का तुम्ही जो अभ्यास तुम्हाला सांगितलेला आहे.